टीव्ही जे एच्या या पहिल्याच पुरस्कार सोहळ्यामध्ये या ठिकाणी मी उपस्थित आहे. मला असं वाटतं की वीस वर्ष झाले टीव्ही जे एची स्थापना होऊन आणि हा अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला आणि आपल्याच सोबत काम करणारे परंतु अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं ज्यांचं कार्य आहे अशा लोकांचा सत्कार करणं, त्यांना सेलिब्रेट करणं ही मला असं वाटतं खूप चांगली आणि सुंदर अशा प्रकारची बाब आहे जी टीव्ही जे एने या ठिकाणी घेतली आणि काही महत्त्वाचे पुरस्कार देण्याची संधी मला लाभली. खरं म्हणजे पत्रकारांचे पुरस्कार देण्याची संधी मलाच जास्त लाभते, कारण पंधरा ते चौदा ते एकोणीस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस जुन्या चार वर्षाचे नंतरचे तीन वर्षाचे पुरस्कार मी दिले, कारण पुरस्कारच दिले गेले नव्हते. आणि उदयजी आताही पाच वर्षाचे पुरस्कार बाकी आहेत जे पुढच्या महिन्यात आपण देणार आहोत. त्याच्यामुळे कदाचित मी जेवढा काळ मुख्यमंत्री त्यापेक्षा जास्त काळाचे पुरस्कार देणारा देखील मी मुख्यमंत्री ठरणार आहे. पण मला या गोष्टीचा आनंद आहे, कारण शेवटी आपण आपल्या माध्यमांना आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ या ठिकाणी संबोधलेला आहे. जरी आपल्या संविधानामधला हा अदृश्य स्तंभ असला तरी देखील संविधानाने दिलेल्या अधिकारांचा योग्य प्रकारे वापर होतोय की नाही याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम हा लोकशाहीचा स्तंभ सातत्याने करत असतो.